Maha krushidarshan तुमचं स्वागत. भाजपच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी या 11 मोठ्या घोषणा. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना अर्थात PM किसान योजनेला आणखी सशक्त बनवले जाईल. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी वेळोवेळी विविध पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये भरघोस वाढ केली जाईल. शेतकऱ्यांना जागतिक स्तरावर सर्वात स्वस्त बियाणे, खते उपलब्ध करून दिली जातील. शेतमालाच्या सरकारी खरेदीला अधिकाधिक प्रोत्साहन दिले जाईल. शेतकऱ्यांना योग्य दर मिळण्यासाठी त्यांच्या धान्य साठवणुकीच्या विशेष महत्त्व दिले जाईल. PM कृषी सिंचन योजनेअंतर्गत देशभरात सिंचन क्षमता वाढवली जाईल. देशभरात दूध डेअरी आणि सहकारी संघाच्या संस्थेत वाढ केली जाईल. देशभरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी हवामानाचा अचूक अंदाज मिळावा तसंच अन्य कृषीविषयक संकटांच्या आगाऊ माहितीसाठी एक स्वदेशी उपग्रह लॉन्च केला जाईल. देशभरातील गरीब कुटुंबांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाख रुपयेपर्यंत निःशुल्क आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. देशभरातील नागरिकांना पुढील 5 वर्ष मोफत रेशनद्वारे तांदूळ, गहू वाटप केले जाईल. याशिवाय 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यमान योजनेचा लाभ मिळवून दिला जाईल.